हाय, नमस्कार. चला, आज रानातच टॉर्च लावून व्हिडिओ काढायची वेळ पहिल्यांदा आली. होय आपा? <laughs> किती दिवस मावळ्या का चंद्र दिसतोय वर. आता वाजले ते 7 वाजायला फक्त आणि फक्त 5 मिनिटं टाइम आहे. 7 वाजता आम्ही रानात आहे. आता घरी आप्पाला यायला तर 8च वाजता. आम्ही गाडी जाऊ 10-15 मिनिटात, पण आप्पांना ट्रॅक्टर घेऊन यायचं होता. असं ज्वारी भरली, राहिलेलं खुडायचं आहे ना ती पण भरलं. म्हणलं आता घरी सकाळ सकाळ खुडता येईल म्हणून. आणि एवढा उशीर झाला या. पाणी बिनी पिऊन सगळं चकाचक आवरून हे करून चालला होता. आता परत ना दिवस मावळला, सगळा मावळला. ही उगा मोबाईलचा उजेड लावलाय ना म्हणून दिसतंय, नाहीतर काळ सगळं काळं दिसतंय. एवढा उशीर झाला. कधी कधी रानात इतक्या उशीर पण थांबावं लागतं, कधी कधी सकाळी पहाटे उठून यावं लागतं, कधी दुपारचं यावं लागतं. आज अख्खा दिवस आमचा रानातच गेला. तुम्हाला सगळ्यांना माहिती, शुभ्रा नाही, शुभ्राची आजी नाही. आपा आलं तर मग अशी 4 वाजता आले असतील मला वाटतं. मग 4 वाजता आल्या, आपाने काढू लागितलं, ह्यांनी भरू लागितलं, मी खुडलं आणि राहिलेलं जी काय आहे ते सगळं हो का टायलीत भरलं आहे. ते आता परत घरी नेऊन खोडायचं. एवढ्या भुका लागल्या, चहाचा टाईम नाही आणि काय नाही. 5 वाजता माणूस चहा पितं. आम्हाला रानातच 7 वाजले. आपा, तुम्हाला काय झालं आणा येताना घरनं?
फोन केला का मला?
<laughs> त्याला थर्मस लागतं, असं बाटलीत वगैरे बाटली पगळेल ना गरम चहा म्हणले. थर्मस नाही आम्हाला, पण एक थर्मस घ्यायचंय. म्हणजे परत न घेतल्यावर मग आणू आम्ही रानात दिवस मावताना वगैरे चहा ही प्यायला. तर असं द्या, जा आपा तुम्ही, येतो आम्ही असं व्हिडिओ काढत काढत. चला, रेल्वेचा रूळ आहे, रेल्वेच्या कडेलाच आहे. काय दिसत नाही.
दमानी या.
हा हा, कसं वाटतंय बघा, शांत. आणि तुम्ही म्हणता इकडं कोणीच नाही, एक पण घर नाही, माणसं नाही, तो कोण नाही, सगळं पटांगण आहे. एक 7-8 8 वाजता माणूस थांबू शकतो. 8 वाजल्यापासून पुढं कोणी काय थांबू शकत नाही.
नाही नाही येंदाळच्या पुढं कोण नसतं माणूस कुत्रं.
इथं कोणच नसतं. हो, कसं शांत आहे. रेल्वेचा रूळ आहे तिकडं.
दिवस मावळाच्या आत माणसं
जिकडं तिकडं जातात. तेव्हा तिकडं कसं दिसतंय सगळं माळ, नुसतं सगळं वाळलेलं माळ आहे, नुसतं वाळून वाळून गेल्या. चाललं. चला तर जाऊया आपण बी घरी, कंटाळा आलाय. चहा वगैरे प्यायचा, स्वयंपाक, शुभ्रा आई म्हणते आज ह्यांनी फार दिवसच मावळला.
झालं व्हायची तर कोपऱ्यात राहिली बाकी आता काय मेंढरावाली चालतं काय नाही.
कुठं राहिले?
कोपरा.
नाही, ती एवढं एवढं आहे, उपटा येणार काय ना, बारक बारक ती. तुम्हाला रूल वगैरे. हा, तुम्ही पुढे जावा, मी मागं थांबते. रेल्वेचा रूल ही धावते, कारण की इलाजच नाही. मोहरला कॅमेरा असा व्हिडिओ काढायचा, तोंडच दिसत नाही, नुसतं मागलं माणूसच दिसतंय. आता ह्याला रोड, तिकडं आपला आहे रान. रान पण दावा इकडं, ट्रॅक्टर, रान. एकदाची ज्वारी काढून खुडून झाली. आपली गाडी कुठे आहे? गाडी पण दिसेना मला पण.
तिकडं आहे का? दिसली, आताशी दिसली. रुळावनं जायचंय आपल्याला तर चला आपण जाऊया. रोड, रेल्वेचा रोड. आपा दावा की मागं येते. आपा येते ते ट्रॅक्टर घेऊन. इकडं गाडी लावली. ही रेल्वेचा रूळमध्ये असल्यामुळं लय लांबचा येड आहे. ट्रॅक्टर, चारचाकी, म्हणजे जी वाहनं आहेत ना मोठी चारचाकी, ती काय इथनं येत नाही. तर टू व्हीलर इकडं पलीकडे लावायची वेळ होतात. ही ह्याच्यात इथनं रेल्वे जाते, रानातनं लय भारी सीन येतो. इंस्टाग्रामवर ही व्हिडिओ काढायला लय भारी भारी व्हिडिओ निघतात, कारण की तिथंच रान आहे, तिथंच रूळ आहे, रेल्वे आहे. आपण काम करताना मागणं रेल्वे जात येत असते, मग लय भारी वाटतं. आणि टायमिंग आहे रेल्वेचा, म्हणजे 9ला, 9ला नाही, 9लाच की नाही नाही, 10ला, 1:30ला आणि 4:30ला, परत नंतर 5:30ला, असं चार वेळा येते जाते. इकडून येते, इकडे बारामती ना का इकडं गाडी लावली आहे. ती माणसं पण गेली काय की इकडं हे करायसाठी वडायला, खडी वडायची. चल बाय सगळ्यांना. कसं वाटलं व्हिडिओ सांगा आपला, असं चालत बोलत.